पैसे कसे खायचे यासाठी Kolhapur महापालिकेतील अधिकाऱ्यांकडे एकापेक्षा एक आयडिया आहेत. Kolhapur आतील पंचगंगा नदी घाटाजवळील राबाडे मळ्यात महापालिकेच्या वतीनं बोटॅनिकल गार्डन तयार करण्यात आलंय. त्यासाठी चार कोटी ऐंशी लाख रुपयांचा खर्च दाखवण्यात आलाय. पंचगंगेला पूर आला की या बोटॅनिकल गार्डनमध्ये पाणी शिरतंच. यावर्षी दुसऱ्यांदा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं उभारलेल्या बोटॅनिकल गार्डनमध्ये पुराचं पाणी आलंय. शिवाय गंगावेश परिसरातून येणारं सांडपाणी याच ठिकाणी तुंबलंय. पूरबाधित क्षेत्रात हे गार्डन उभारणाऱ्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि अधिकाऱ्यांकडून पैसे वसूल करावेत अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होतीये. राज्य शासनाच्या प्रादेशिक पर्यटन योजनेतील चार कोटी ऐंशी लाखांच्या निधीतून रंकाळा तलावाजवळ शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बोटॅनिकल गार्डन तयार करण्यात आलं होतं. पण रंकाळा तलावाजवळ पुरेशी जागा उपलब्ध झाली नाही. त्यामुळं Kolhapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी पंचगंगा नदी काठावरील जामदार क्लब समोरील राबाडे मळा ही जागा निवडली. पंचगंगेच्या पुराचं पाणी या जागेत येणार हे माहीत असूनही महापालिकेच्या विद्वान अधिकाऱ्यांनी बोटॅनिकल गार्डनसाठी पंचगंगा नदीजवळ जागा अंतिम केली. गेल्या वर्षी हे बोटॅनिकल गार्डन उभारण्यासाठी अधिकाऱ्यांनी व्यवस्थित चार कोटी ऐंशी लाख रुपये खर्च केले. सध्या हे बोटॅनिकल गार्डन पुराच्या पाण्यात गेलंय. विशेष म्हणजे यंदा दुसऱ्यांदा महापालिकेनं उभारलेल्या बोटॅनिकल गार्डनमध्ये नदीचं पाणी शिरल्यानं इथली झाडं टिकणार कशी हा प्रश्न आहे. गेल्या वर्षी सुद्धा पुराच्या पाण्यात हे बोटॅनिकल गार्डन बुडून अनेक झाडं खराब झाली होती. यंदा पुन्हा असाच प्रकार घडलाय. शिवाय गंगावेश, उत्तरेश्वर पेठ आणि अन्य भागातून येणारं सांडपाणी सुद्धा याच ठिकाणी तुंबून राहिलंय. पूरबाधित क्षेत्रात कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून हे गार्डन उभारणाऱ्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी, त्यांच्याकडून पैशांची वसुली करावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये.